पप्पा, इथं एवढं मटणाला लक्ष द्या बघा, 1 किलो मटण आहे.
हा.
मी थोडं घरी ते मसाला कुटायचा आहे, तर तेवढा कुटून घेऊन येते.
ये ये, मी हे काय बघण्यापाशी राखत नाही.
हा, काही आलं, कुत्रा, मांजर, माणूस, काही काही झालं.
हे काय इथं दंडू घ्यायचं.
हा, हलू नका बघा इथलं.
नाही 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 हलत.
हलू नका पप्पा.
नाही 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 हलत.
तुमच्या भरोशावर ठेवून चालले.
अगं, मी इथंच आहे ना.
बरं बरं.
मग असं थोडंच आहे.
मी आणते मसाला ते कुठून तवर.
जा जा जा, काय नाही, बिंदास मी आहे इथं.
हा, आता ही गेली, पण तिथं मामा राखण बसले, त्यांना काय करावं, काय करावं, आयडिया.
मा इथलं वासना कुत्रा आलं काय किंवा या आईला वासनाचा.
पप्पा, इथंच होतात का?
हा. हो, आणलं कुठं?
हो, हे काय आणलं ना कुठून. हा, पकड कुठे?
हा, पकड होती तिथं.
कुठे गेली पकड?
माझ्या शिवाची घेतली काय आता कुठे गेली?
पकड कुठे गेली?
काय मला कळलं. एक कुत्रा आलतो बा एक.
पकड हाय.
त्या कुत्र्याला.
हाय हाय, सापडली सापडली, पकड.
सापडले.
शिजले का? अगं bye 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 पप्पा, ह्याच्यातलं मटण कुठे आहे?
आता मी खाल्लं काय असं पुढच्या
तसलाच तुमचा दरवेळेस तर तेच गारा नाही पप्पा.
अगं ते कुत्रा आता तिकडं हाणा गेलो मी.
अहो, तुम्हाला खायचं होतं तर मग मी दिलं असतं ना शिजल्यावर.
अगं मग काय मला खायचं म्हणलं काय मला काढून खाता येत नव्हतं काय?
तुम्हाला राखण बसवलंय, तुम्ही हे काय केलंय? मटण खाता का काय गपचिप?
आणि मला गपचूप खायची काय गरज आहे?
मग तुमच्या भरोशावर ठेवून गेले होते, एवढं मोठं मटण कुठं गेलं?
मी काय चोर आहे काय ते गपचूप खायला?
काय झालं ते?
मटण कुठे आहे? तुम्ही कुठं होता तिकडं?
अगं मी लाकड आणायला गेलतो, काय झालंय?
मटण ह्याच्यातलं लय मटण होतं, कुठं गेलं काय की मी कुटायला गेले होते घरून आणायला आणि गायब झालं.
मग आता मामा खात होते.
काय?
काय?
अरे तुम्ही डब्यात काढलं नाही मटण?
घालून माहिती मस्त मला खायचं बी नाही, काहीच नाही. मी अजून हात बी लावला नाही, मटण खाल्लं नाही.
काय खोटं बोलता मामा, खाऊनच्या खाऊन खोटं नाही बोला.
ते कुत्रा कुत्रा आलतं, मी ते कुत्र्याला हाणा गेलो तिकडं, एवढंच आहे.
हा बघा, खाऊनच्या खाऊन खोटं नाही बोलायचं.
आता मला नाही खायचं, मला खायचंच नाही, जाऊ दे तिकडं.
पप्पा, पण खाल्लं तर खाल्लं, त्यात काय? तुम्हालाच
हा, मी काय
हा,
खाण्यासाठी आणलंय ना.
चोरी केली काय? खाल्लं तर खाल्लंच म्हणणार ना.
खाल्लं तर खाल्लंच म्हणा माणसानी,
त्यात काय
हा,
खाल्लं तर खाल्लंच म्हणा.
विषय एवढा?
आपण खाल्लं तर खाल्लंच म्हणा ना मग.
हा, मी खाल्लंच नाही ना.
पप्पा, तुमच्याशिवाय इथं कुणीच नव्हतं.
अगं दिदी, ह्या बघ, हात सुद्धा भरलेला आहे का माझा बघ.
मी जाताना बी तुम्ही इथंच होतात आणि मी येताना बी तुम्ही इथंच आहे इथं.
हा, मग तो तेच बसलो नाही मग.
मग कुठं गेलं ते चाललं मटण? कुठं गेलं?
काय माहिती आता कुठं गेलं ते. मी फक्त कुत्रा हाणा गेलतो बघ तिकडं.
मामा, खाल्लं तर खाल्लंच म्हणा माणसानी.
कुत्रा हा नाही कशाला गेलतो?
हा, ते कुत्रा आलत, हा हा करीत होतं इकडं, आम्ही त्यामुळे तिकडं गेलो फक्त.
कुठं? तुम्ही कुठं होता तो?
मी लाकडा नाही गेलतो.
कुठे आहेत लाकडं? इकडं का नाही आणले?
तुमचं काहीतरी चाललं होतं, म्हणलं पट पहिले बघा हे काय झालं ते.
वा वा वा, ह्याने डाव आणला ते.
काय मामाने खाल्लंय.
ते म्हणते तुम्ही खाल्लंय पप्पा.
त्याने डाव आणला बघ.
तुम्ही कुणी खाल्लंय? तुम्ही खाल्लंय का? अहो, तुम्हाला लाज वाटते का? खायचंच आहे ना सगळं.
मला काय करायचंय, मी डायरेक्ट खाल्लं असतं ना मग.
काय देव.
त्या मामानेच खाल्लंय.
तुम्ही बघितलं का?
हो, माझ्या डोळ्याने बघितलंय मी. आता जाऊ दे.
पण ते असं नाहीत वय करणार, गपचिप नाहीत खाणार.
काय माहिती, त्यांना वाटलं असं खाऊ आपलं गपचूप पटापट, पुन्हा भेटतंय नाही भेटतंय, म्हणून त्यांनी मग मारला डाव.
जाऊ द्या मग, जाऊ.
जाऊ दे, कुणाला काय म्हणू नको बरं, जाऊ दे, नाराज नको मामा. हो ना, म्या खाल्लंय म्या.
मला मटण मला खायचंच नाही आता.
पप्पा, त्यांनी खाल्लंय, जाऊ द्या.
हा. नाही नाही, म्या खाल्लं बी नाही. म्या ह्या बघ, माझ्या हात अजून ओले बी नाही, तर खाल्लं असं म्या सांगितलं असतं ना. आणि म्या खाल्लं म्हणून ते कुत्रा आलतं म्हणून मी पळालो होतो तिकडं. मग तिच्यात ह्यानी डाव हाणला काय काय.
मामा, म्या खाल्लंय, म्या म्या खाल्लंय म्या.
जाऊ द्या, त्यांनी खाल्लंय, जाऊ द्या.
असं आहे काय?
हा.
जाऊ दे, मला नाही खायचं.
आता खा की तुम्ही.
नग, मला नाही जमत.
त्यांचं नक्की भरलंय वाटतं म्हणून ते म्हणाले मला नाही खायचं, मला नाही खायचं.
हा.
त्यांनीच खाल्लं 101 टक्का. कारण आतापर्यंत खाण्यासाठी इथं राखण बसले ना, आता म्हणायला मला नाही खायचं, मला नाही खायचं.
हा, अंगास आता तुझ्या लक्षात आलं चोर कोण आहे.
आता आलं माझ्या बरोबर लक्षात, तेच आहे चोर.
जाऊ दे, चला बरं, मधी फोडणे खबर पटकन.
हो हो हो.